इनाम सतरा जून दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या बकरी ईद सणानिमित्त देवरी पोलीस स्टेशन अंतर्गत शांतता समितीच्या सदस्यांची आज दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस शनिवारी आपण मिटिंग घेण्यात आली या मिटिंगमध्ये काही आपल्याला ज्या विभागाला सूचना अपेक्षित होत्या त्या नागरिकांकडून घेण्यात आल्या तसेच बकरी ईद ही संपूर्ण विभागामध्ये शांततेच्या व सौहार्दपूर्ण वातावरणामध्ये तसेच हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून बकरी चांगल्या पद्धतीने साजरी व्हावी शांततेच्या मार्गाने साजरी व्हावी यासाठी ही मिटिंग घेण्यात आली होती चौदा पंधरा सोळा या तीन दिवसांकरिता आपल्या तसे उद्योग तसेच संपूर्ण गोंदिया जिल्ह्यामध्ये नाकाबंदीचे आयोजन करण्यात आलेले आहे ड्रग अँड ड्राईव्ह केसेस तसेच गोवंश वाहतुकीचे गोवंश हत्या याबाबत देखील आपण योग्य ती काळजी घेत हो। आहोत तसेच सर्व माझ्या मुस्लिम बांधवांना बकरी ईदच्या शुभेच्छा देतो व आपण सर्वांनी मिळून शांततेच्या मार्गाने बकरी ईद साजरी करावी असे मी आवाहन करतो